जिल्ह्यात सक्रिय असलेल्या क्रीडा संघटनामुळे जिल्ह्यातील व शहरातील अनेक खेळाडू घडले आहेत. त्यामुळे नवी पिढी शिक्षणाबरोबरीने खेळाला महत्त्व देत आहे. त्यामुळे तंदुरुस्त पिढी घडणार आहे. क्रीडा क्षेत्राला जास्तीत जास्त चांगल्या सुविधा मिळाव्यात यासाठी तत्कालीन क्रीडामंत्री संजय बनसोडे यांच्याकडून वाडिया पार्कच्या विकासाचा प्रस्ताव देऊन व पाठपुरावा करून तब्बल 51 कोटींचा निधी मंजूर केला आहे. त्यातील 15 कोटींचा पहिला टप्पाही प्राप्त झाला आहे. लवकरच कार्यारंभाची ऑर्डर निघणार आहे. देशाच्या स्वातंत्र्यानंतर नगर जिल्ह्यात क्रीडा क्षेत्रासाठी एवढा मोठा निधी कधीही प्राप्त झाला नाहीये. हा नवा इतिहास निर्माण झाला आहे. खेळाडूंसाठी ही फार मोठी उपलब्धी आहे. भविष्यातही क्रीडा क्षेत्रासाठी जास्तीत जास्त सहकार्य करून बरेच काही करणार आहे, असे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केले.
त्या कानाकोपऱ्यातून अगदी विदर्भापासून तर कोकणापर्यंत अनेक या बॅडमिंटन खेळाचे सर्व खेळाडू या ठिकाणी या स्पर्धेमध्ये सहभागी होण्याकरता आलेले आहेत. बॅडमिंटन हा खेळ आपण पाहतो की अलीकडच्या काळामध्ये चांगल्या प्रकारे याला प्रतिसाद खेळाडूंकडे मिळण्याकरता सुरुवात झालेली आहे. पूर्वी त्या त्या जिल्ह्यांमध्ये फार सुविधा नव्हत्या, पण आता बऱ्याच जिल्ह्यांमध्ये या क्रीडा क्षेत्रामधल्या विशेषतः हळूहळू सुविधा निर्माण व्हायला लागल्यानंतर तिथं त्या त्या ठिकाणच्या संघटना ॲक्टिवेट झाल्या आणि त्या त्या संघटनेच्या माध्यमातून अनेक खेळाडू हे जोडले जाऊ लागले. म्हणून आज आपण पाहतो की आज बाहेर राज्यातलं आम्हाला आता पाटील साहेब माहिती नाही काय परिस्थिती आहे, पण आमच्याकडं अहिल्यानगर शहरामध्ये जी जी काही वेगवेगळ्या ठिकाणी छोटी छोटी जरी क्रीडांगण असली तरी तिथं आज शेकडो खेळाडू, शेकडो क्रीडाप्रेमी मैदानावरती पाहायला मिळतात. आणि हे सगळा बदल हा कोविडनंतर जास्त आम्हाला पाहायला मिळाला की 2020-21 वर्ष ओलांडल्यानंतर 22-23 पासून याच्यामध्ये फार प्रचंड वाढ झालेली देखील पाहायला मिळाली. आणि म्हणून एक चांगली एक बाब आहे आपल्या महाराष्ट्रा दृष्टिकोनातून की आज मुलं, नवीन पिढी ही शिक्षणाबरोबर क्रीडा क्षेत्राला देखील तितकंच महत्त्व द्यायला लागलेले आहे. आणि म्हणून आपण काम करत असताना वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पुढे जात असताना आपलं क्रीडा क्षेत्राचं देखील योगदान आपण प्रत्येकाने दिलं पाहिजे. ते कशा करता, जरी एखाद्याला वाटत असलं की आपल्याला कुठं त्याच्यामध्ये करिअर करायचं, पण त्याला फक्त करिअर म्हणून पाहू नये, तर आपलं एक शरीर त्याला एक फिटनेस म्हणून भविष्यामध्ये आपण जसं आज कोविडसारखं एक मोठं संकट आलं, आज हवामान थोडं जरी बदललं तरी बऱ्याच लोकांना व्हायरल होतं. म्हणून ही जर परिस्थिती आपण जर पाहिली तर भविष्यामध्ये असे वेगवेगळे जर आजार येणार असतील, काय आव्हान येणार असतील आज आपण कोणी सांगू शकत नाही. म्हणून प्रत्येक आव्हानाला जर तयार राहायचं असेल तर स्वतःचा फिजिकल फिटनेस हा आपल्याला प्रत्येकाला बाळगावा लागणार आहे, प्रत्येकाला त्याच्यावरती काम करावं लागणार आहे. आणि म्हणून कुठेतरी आज एक चांगली संधी या बॅडमिंटन संघटनेच्या माध्यमातून देखील महाराष्ट्रामध्ये सगळी मंडळी काम करतात, जिल्ह्यामध्ये काम करतात. आणि त्यामुळं आज या सगळ्या लोकांचा प्रयत्न असतो. आता तुम्ही इथे येणार म्हटलं तर मागच्या महिनाभरापासून ही सगळी लोकं, संघटनेची लोकं ही तयारीला लागतात. काय काय विद्यार्थ्यांना खेळाडूंकरता काय करता आलं पाहिजे, कुठली बाब कमी पडली नाही पाहिजे, तुमच्या प्रत्येकाची चांगल्या प्रकारची सुविधा ही करण्याचा प्रयत्न ही सगळी संघटना करत असते. आणि म्हणून तुम्ही जर याच्याकडे खेळ पाहत असले पण ही संघटना हे तुमच्याकडं उद्याचं भविष्य म्हणून पाहत असते की येणारा प्रत्येक खेळाडू हा भविष्यामधला आपल्या महाराष्ट्राच्या संघटनेमधनं पुढं गेला पाहिजे. आणि म्हणून कुठेतरी तुमच्याकरता महिनाभर हे सगळं स्वतःचं काम सोडून, व्यवसाय सोडून, नोकरी सोडून जे काही काम असेल तिथे अहोरात्र झटणारी मंडळी ही आज काम करतायत. आणि म्हणून आमच्या सर्वांचं देखील कर्तव्य असतं की कुठेतरी यांच्या पाठीमागं मागणी किती जरी असली पण फुल ना फुलाची पाकळी आपण प्रत्येकाने योगदान दिलं पाहिजे. त्याच्यातनं जी समाज व्यवस्था पुढे जात असते, काम पुढे जात असतं. म्हणून आज जसं कुरांगे सरांनी कोटरे साहेब सांगितलं की तत्कालीन क्रीडा मंत्री संजयजी बनसोडे साहेब यांच्याकडे आम्ही त्यावेळेला त्यांना इथं आणलं, पाठपुरावा केला. बनसोडे साहेबांना आम्ही सांगितलं की आराखडा आम्ही तयार करतो. मग त्यांनी सूचना दिल्या क्रीडा अधिकाऱ्यांना की तुम्ही संपूर्ण क्रीडा संकुलाचा आराखडा तयार केला आणि जवळपास 51.5 कोटीचा अंदाजे रकमेचा आराखडा तयार केला आणि त्याला मान्यता देखील आपण शासनाकडे आणण्याचा प्रयत्न आपण त्यावेळेला तो केला. आणि आता त्यातलं 15 कोटी रक्कम आपल्याला पहिल्या टप्प्यामध्ये ही त्याला प्राप्त देखील झाली आणि आता टेंडर देखील फ्लॅश झालेलं आहे. म्हणजे काही महिन्यांमध्ये त्याची वर्क ऑर्डर होऊन तिथं प्रॅक्टिकल कामाला ही सुरुवात देखील झाली पाहायला मिळणार आहे. म्हणजे आजपर्यंत जर 1947 पासून जसं भारत स्वतंत्र झाला, एवढा मोठा निधी क्रीडा क्षेत्राकरता कोटरे साहेब आजपर्यंत कधी आला नाही. ही पहिलीच वेळ आहे. म्हणजे जिल्ह्यात जर आकडा तपासला जिल्ह्याचा, मी काही आपल्या शहराचा सांगत नाही कुरांगे सर, आपल्या जिल्ह्यामध्ये जर आकडा तपासला तर आजपर्यंत सगळ्यात मोठी रक्कम क्रीडा क्षेत्रामधली 51 कोटी रुपयाची रक्कम ही अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये या क्रीडा संकुलाला आली. म्हणजे आपल्याकरता क्रीडा क्षेत्राकरता एक फार मोठं आज हे आपली अचिव्हमेंट आहे. हे सगळे खेळाडू या ठिकाणी येतात. आम्हाला हे चित्र सातत्याने पाहायला मिळतं की हे लोक सगळी अनेक गोष्टींपासून वंचित आहे. आणि जेवढी जास्त लोक येतील आम्हाला तेवढं याच्यातनं वाटतं की या लोकांकरता काहीतरी केलं पाहिजे. जर इथं आपण आलो आणि कोणी दिसलं नसतं तर आम्ही म्हटलं असतं 51 कोटी रुपये खर्च करण्याचा उपयोग होणार नाही, त्यामुळे 51 कोटी काय, इथे 51,000 सुद्धा आणायला नको असं वाटलं असतं. पण याच्यामुळं हे लोक येतात, दिसतात, मैदानावरती खेळतात, म्हणून हे सगळं आज आम्ही करू शकलो. आणि म्हणून या ठिकाणी आज हे साहेब असतील, कोठरी साहेब असतील, यांच्याबरोबर काम करणारी सर्वांची टीम असेल, ह्या लोकांनी आज तुमच्याकरता, तुम्हाला जरी फार आता खेळण्यामध्ये इंटरेस्ट आहे, पण ह्या बाबी या लोकांचं सुद्धा आपण कौतुक केलं पाहिजे. कारण तुम्ही येणार म्हटलं तर तुमच्या स्वागतापासून तर तुमच्या जाऊपर्यंत, इथून तुम्ही पुढे जाऊसपर्यंत हे सगळ्यांनी प्रयत्न केला आहे की कुठेही तुमच्याकरता काही कमी नाही पडलं पाहिजे. त्यामुळे सगळ्यांनी टाळ्या वाजवून या संघटनेचे, मी संघटनेचा नाही आहे पण यांच्याकरता टाळ्या वाजवून त्यांचे आभार मानावे अशी एक विनंती आपल्याला करतो आणि आपल्या संपूर्ण स्पर्धेकरता शुभेच्छा व्यक्त करतो. आणि ज्या वेळेला महाराष्ट्राचा संघ हा पुढे जाईल तर आपल्याकडून देखील खेळाडूंकडनं आम्ही देखील अपेक्षा करतो की तुमच्यातले कुणीतरी महाराष्ट्रातले या नॅशनल लेवलवरती आपल्याला ट्रॉफी आणण्याचं काम या ठिकाणी करावं अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या स्पर्धेला शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद.
अहिल्यानगर शहरातील वाडिया पार्क येथील बॅडमिंटन हॉलमध्ये बॅटल डोअर स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीने आयोजित Yonex Sunrise Maharashtra sub junior राज्यस्तरीय आंतर जिल्हा बॅडमिंटन स्पर्धेचे उद्घाटन रविवारी आमदार संग्राम जगताप व जिल्हा बॅडमिंटन असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट अशोक कोठारी यांनी झाडाला पाणी घालून केले. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वर खुरंगे, राज्य बॅडमिंटन संघटनेचे सचिव सिद्धार्थ पाटील, स्पर्धेचे संयोजक मिलिंद कुलकर्णी, महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे सचिव शैलेश गवळी, योनेक्स सनराईज कंपनीचे बालकिसन चौधरी, बॅडमिंटन संघटनेचे खजिनदार राहुल मोटे, मल्हार कुलकर्णी आदींसह पदाधिकारी, पंच, प्रशिक्षक व राज्यातून आलेले खेळाडू उपस्थित होते. सिद्धार्थ पाटील म्हणाले, गेल्या 3 वर्षापासून नगर जिल्हा या स्पर्धेचे आव्हान पेलत उत्कृष्ट स्पर्धांचे आयोजन करत आहे. आता राज्यातील बॅडमिंटन खेळाडूंना जास्तीत जास्त संधी उपलब्ध व्हाव्यात यासाठी वर्षातून 3 वेळा वेगवेगळ्या टुर्नामेंटचे आयोजन करीत आहोत. तसेच स्पर्धेत पारदर्शीपणा यावा यासाठी ओपन ड्रॉची पद्धत सुरू केली आहे. अहिल्यानगरमधील वाडिया पार्क बॅडमिंटन हॉल अतिशय उत्कृष्ट आहे. या हॉलमध्ये अधिक सुविधा उपलब्ध केल्यास राष्ट्रीय स्तरावरील मॅचेस येथे होऊ शकतात. यासाठी आमदार संग्राम जगताप यांनी पुढाकार घ्यावा. ज्ञानेश्वर खुरंगे म्हणाले, नगरमध्ये क्रीडा क्षेत्रासाठी चांगले वातावरण आहे. आमदार संग्राम जगताप यांच्या सहकार्यामुळे उपलब्ध झालेल्या विकास निधीतून लवकरच बॅडमिंटन हॉलचे नूतनीकरणाचे काम सुरू करणार असून या हॉलचे नवे अत्याधुनिक रूप देण्यात येणार आहे, असे सांगितले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक मिलिंद कुलकर्णी यांनी केले. आभार बॅडमिंटन संघटनेचे जिल्हाध्यक्ष अशोक कोठारी यांनी मानले.
स्वर्गीय माजी आमदार अरुण काका जगताप साहेब यांच्या स्मरणार्थ या बॅडमिंटन स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी संपन्न झालं आहे. मी बॅडमिंटन सर्व खेळाडू आणि क्रीडा क्षेत्राच्या वतीने आदरणीय काकांना या ठिकाणी भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो. आणि सिद्धार्थ पाटील साहेबांनी आता जी सूचना या ठिकाणी मांडली, पाटील साहेब आमचे आमदार साहेब हे क्रीडा क्षेत्राचे जिल्ह्याचे आधारस्तंभ आहेत. क्रीडा क्षेत्रासाठी कुठलाही उपक्रम करायचा असेल, खेळाडू असतील, संघटना असतील, यांना सर्वप्रथम मदत करणारे म्हणजे आमचे आमदार आहेत. आणि आपण जी सूचना या ठिकाणी मांडली, मला वाटतं आपण राज्यभर 36 जिल्ह्यापैकी पुणे सोडलं तर महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा हॉल हा अहिल्यानगरला आहे. आणि या बॅडमिंटन हॉलमध्ये आपण मांडलेल्या सूचनेप्रमाणे जिल्हा क्रीडा संकुलामध्ये असलेल्या रकमेमधून आपण राष्ट्रीय स्पर्धेंचं आयोजनाची तयारी करा. भैयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी निश्चितपणाने नवीन ओव्हा कोर्ट घेऊन हा हॉल अतिशय अत्याधुनिक करण्याचा आमचा विचार आहे. आमदार साहेबांच्या पाठपुराव्यामुळे या जिल्हा क्रीडा संकुलाचं रुपडं आता बदलणार आहे. साहेब, सर्व राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय दर्जाच्या सुविधा या संकुलात निर्माण होणार आहे. मागच्या क्रीडा मंत्र्यांच्या कालखंडात भैयांच्या आणि पालकमंत्री महोदयांच्या पाठपुराव्याने 51 कोटी 17 लाखाचं प्रपोजल आमच्या या जिल्हा क्रीडा संकुलाचं शासनाने मान्य केलेलं आहे. आणि अगदी अल्पावधीतच आम्ही आता या संकुलामध्ये सिंथेटिक ट्रॅक असेल, टर्फ विकेट असतील, लॉनचं क्रिकेटचं सुसज्ज असं क्रीडांगण असेल आणि या बॅडमिंटन हॉलचं रिनोव्हेशन देखील त्याच्यामध्ये आपण घेतलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणाने जिल्ह्यातील आणि राज्यातील सर्व खेळाडूंना बॅडमिंटनचं एक उत्तम असं कोर्ट या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. मी संघटनेचं, राज्य संघटना आणि जिल्हा संघटनेचं देखील मी मनपूर्वक अभिनंदन करतो की खेळाडूंना शालेय स्पर्धेनंतर कुठली स्पर्धा नसते, तर संघटनेच्या माध्यमातून आपण ज्या सर्व वयोगटांच्या स्पर्धा या ठिकाणी आयोजित करतात, त्यामुळे निश्चितपणाने खेळाडूंना एक चांगला प्लॅटफॉर्म या स्पर्धेच्या निमित्ताने उपलब्ध होतो. या उत्कृष्ट आयोजनाबद्दल मी आपलं मनपूर्वक अभिनंदन या ठिकाणी करतो. आदरणीय भैया आपल्या व्यस्त कार्यक्रमामधून या ठिकाणी उपस्थित झाले, त्यांचं देखील मी जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीने मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आपल्याकडची मोठी स्पर्धा असते आणि खूप जास्त खेळाडूंचा याच्यात सहभाग असतो. सातत्याने मागचे 3 वर्ष हे आव्हान ते पेलतायत, त्याबरोबर त्यांची टीम हे सर्व काम करते, त्याच्याबद्दल MBAच्या वतीने त्यांचा आभार. एक दोन गोष्टी कोठारी सर इथे सांगणं माझं काम आहे, ते म्हणजे महाराष्ट्र संघटनेने या वर्षीपासून 3 सिलेक्शन टुर्नामेंटला सुरुवात केली आहे. मागच्या वर्षीपर्यंत आपण 2 टुर्नामेंट्स घेत होतो. मुलांना खेळायची जास्तीत जास्त संधी उपलब्ध व्हावी आणि महाराष्ट्राच्या संघामध्ये निवड होण्यासाठी एक चान्स त्यांना द्यावा, त्याच्यामुळे या 3 स्पर्धांचं नियोजन या वर्षीपासून आम्ही करतो. त्याचबरोबर मागच्या वर्षी किंवा त्याच्या मागच्या वर्षीचा आपल्याला एक्सपिरियन्स आहे की ड्रॉज जे व्हायचे ते ओपन व्हायचे नाहीत. या वर्षीपासून आपण ओपन ड्रॉ सिस्टम चालू केली. त्याच्यामुळे प्रत्येक खेळाडूला त्याचे रँकिंग पॉईंट्स काय आहेत हे कळतात आणि कुठलाही गैरसमज त्याच्यामध्ये राहत नाही.
असे काही उपक्रम आपण चालू केलेत आणि लोकांचा त्याला प्रतिसादही खेळाडूंचा मिळतोय. इथे जे पालक उपस्थित आहेत त्या पालकांना माझी विनंती आहे की महाराष्ट्र बॅडमिंटन संघटनेने मुलांसाठी अजून कुठल्या वेगवेगळ्या प्रकारचे उपक्रम राबवावे किंवा काही आपल्या सूचना असतील तर ते संघटनेचे जे रेफरी इथे आहेत, डी सर, दसवंडीकर सर, त्यांना आपण त्या सूचना द्याव्यात. निश्चितच त्याचा पण आम्ही विचार करू. शेवटाकडे मी येतो. आज इथे जिल्हा क्रीडा अधिकारी ज्ञानेश्वरजी उपस्थित आहेत. सर, आपला हा हॉल अत्यंत उत्कृष्ट आहे. इथे थोड्या जर सोयी आपण केल्या तर आपण आमदार साहेब एक नॅशनल स्पर्धा इथे आपण नक्की देऊ शकतो. माझी विनंती आहे आपल्याला की हे जे होवा कोर्ट्स आहेत हे आता थोडेसे जुने झालेले आहेत. कुठल्या तरी भैया आपल्याला मदत करतीलच. माझी अशी विनंती आहे की कुठल्या तरी फंडातनं जर हे 8-10 कोर्ट्स इथे आपण करून दिले तर आपल्याकडे महाराष्ट्रात फक्त पुण्याला आणि नागपूरला नॅशनल स्पर्धा होते, आपण नगरलाही ती घेऊ शकू. आपण याबद्दल सहकार्य करावं. महाराष्ट्र बॅडमिंटन संघटना त्याच्यामध्ये निश्चित मदत करेल असं मी या प्रसंगी सांगतो. सर्व खेळाडूंना महाराष्ट्र संघटनेच्या वतीने परत एकदा खूप खूप शुभेच्छा.
यावेळी माजी नगरसेवक संजय चोपडा, शिवाजी चव्हाण, क्रीडा प्रशिक्षक निलेश मदने, ओंकार पर्वते, प्रथमेश व्यवहारे, शिवम खेडकर, वरुण भालेराव, देव अग्रवाल, भाऊ झरेकर, मुख्य पंच विश्वास देसवंडीकर आदी उपस्थित होते. उद्धव काळापहाड यांनी सूत्रसंचालन केले.